सातारा शहरात मोबाईल चोरी करणारी परप्रांतीय टोळी जेरबंद, शाहूपुरी पोलिसांची कामगिरी. पाच जण ताब्यात, दहा लाख दोनशे अठ्ठावन्न रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. सातारा शहरातील मोबाईल चोरीचे प्रकरण शाहूपुरी पोलिसांनी उलगडले आहे. राधिका रोड ते एस टी स्टँड परिसरात पेट्रोलिंग करताना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने संशयावरून ताब्यात घेतलेल्या एका वाहनाची पाच जणांना पकडून त्याची कसून चौकशी केली, तेव्हा त्यांनी बारा मोबाईल चोरल्याचे कबूल केले. या कारवाईत गेल्या तीन दिवसात सातारा शहर, भाजी मंडई, सदाशिव पेठ, जुना मोटार स्टँड येथून चोरी गेलेले बारा मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. हा मुद्देमाल तब्बल दहा लाख दोनशे अठ्ठावन्न रुपयांचा आहे. या प्रकरणी जगदीश रामप्रसाद महतो, अजित कुमार सुरेश मंडळ वयवर्षे चोवीस, रोहित कुमार सियाराम मेहतो वयवर्षे पंचवीस, अर्जुन राजेश मंडल वयवर्षे वीस, सर्वजण राहणार महाराजपूर, शाहबाजगंज, राज्य झारखंड. सोएब मसान साहेब शेख वयवर्षे चोवीस, राहणार सलगरपुरा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड आणि एक विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेण्यात आले आहे. सातारा शहरामध्ये मोबाईल चोरीच्या घटना गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अचानक वाढल्या होत्या. त्यानुसार पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांना गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने सूचित केले होते. म्हेत्रे यांनी शाहूपुरी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक कुमार ढेरे, पोलीस अंमलदार पथकाला या प्रकरणी पाचारण केले. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक राधिका रोड येथे पेट्रोलिंग करत असताना एक संशयित वाहन वेगाने जाताना त्यांना दिसले. पोलिसांनी गाडी अडवून संशयितांना नाव विचारले असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे दिले. पोलिसांनी गाडीची झडती घेतली असता त्या गाडीमध्ये बारा मोबाईल आढळून आले. हे मोबाईल त्यांनी सातारा शहरातून चोरल्याचे कबूल केले. या कारवाईमध्ये हवालदार सुरेश घोडके, मनोज मदने, ज्योतिराम पवार, निलेश काटकर, महेश बनकर, अभय साबळे, सचिन पवार, स्वप्नील चव्हाण, स्वप्नील पवार, सुमित गोरे, संग्राम फडतरे, जयवंत घोरपडे, महिला पोलीस अंमलदार कोमल पवार यांनी भाग घेतला. Bureau report, Rajmudra news, Satara.